तुम्ही अर्ज दाखल केलेला आहे.
मी अजय जयराम चव्हाण, माजी सरपंच सातकरस्थळ, वाफगाव पंचायत समितीतून आज मी माझी उमेदवारी दाखल केलेली आहे. यापूर्वी मी 2012 साली मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली होती. त्या काळात माझा निसटता पराभव झाला होता. त्याच्यातल्या काही उणिवा मी भरून काढल्या आणि आत्ता जवळजवळ प्रत्येक गावागावात, वस्त्या वस्त्यांमध्ये मी प्रत्यक्ष मतदारांशी भेटीगाठी घेतल्या, तिथल्या अडचणी जाणून घेतलेल्या आहेत. प्रामुख्याने पाण्याचा, विजेचा, रस्त्याचा, आरोग्याचा प्रश्न त्या त्या ठिकाणी आहे. त्या त्या सगळ्या अडचणी समजून घेतलेल्या आहेत आणि भविष्यात निवडून आल्यानंतर ह्याच गोष्टींवरती मी प्रामुख्याने काम करणार आहे. बहुसंख्य मतदार काही सुशिक्षित भागात आहेत आणि काही ग्रामीण भागात आहे, याचा ताळमेळ बसून मोठी विकास कामांची कसरत करावी लागणार आहे.
सातकरस्थळचे माजी सरपंच म्हणून तुम्ही काम करता आणि गटात काही निवडणुका लढल्यात, मात्र तुम्हाला मोठ्या निवडणुकीमध्ये अपयश येण्याची काही कारणं आहे, ती कारणं तुम्ही काय दुरुस्त केल्यात यावेळेला?
माझा नातेसंबंध आता यावेळेस बाहेर घराच्या बाहेर पडलेला आहे. माझे सगळे मित्रपरिवारांचे नातेवाईक, माझे नातेवाईक, माझे सगळे गाववाले, बहुसंख्य मला थोडीशी सहानुभूती आहे गटात का दोन वेळा पराभव झालेला आहे आणि त्यामुळे यावेळेस मला विजयाची खात्री आहे का प्रत्येक मतदार हा माझं काम प्रामाणिकपणे करील.
तुमच्या गावामध्येच बरेचसे उमेदवार आहेत, त्याची संख्या माहीत नाही निश्चित आम्हाला, पण तुमच्याकडे उमेदवार वाढले, तुमच्या गावाचा एकोपा दिसत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
माझं साधारणतः 1998पासून मी या गावात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कार्यरत आहे. प्रत्येक मतदाराशी माझा घरचा संबंध आहे, त्यामुळे गावाच्या बाबतीत मला मतदानात कोणती अडचण येईल असं मला वाटत नाही.
सध्या निवडणुका आणि पैसा याचा फार मोठा संबंध आहे, तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
आता माझी भिस्त ही सर्वसामान्य मतदारावरतीच आहे आणि ह्या वाफगाव गणातील मतदार हा खूप सुज्ञ आहे, संवेदनशील आहे. तो योग्य वेळ योग्य विचार करील आणि मला संधी देईल.
या गणामध्ये वाफगाव परिसरातली नवीन गावं काही समाविष्ट झाल्या, तिथं पाण्याचा प्रश्न आहे, त्यासाठी तुमचं विजन काय आहे?
तालुक्याचे माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील आणि पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून एक जी कळमोळीची योजना आहे ती पूर्वीची, ती कार्यरत करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. या जी आपल्या जरेवाडीच्या पुढची जी गावं आहेत त्यांच्यासाठी.
तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.